नमस्कार, मी दीपाली तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत हातावरच्या शेवया कशा बनवायच्या. एकदम पारंपरिक रेसिपी आहे आणि खूपच सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. बनवायला खरंच खूप सोपी आहे. ह्या वेळेस मीही शेवया जे आहेत ते केलेल्या आहेत. तर इथे घेतलेला आहे मी बनशी गहू. माझ्या आईचा हा व्हिडिओ आहे आणि आई खूपच मस्त आणि परफेक्ट असे शेवया बन बनवते. तर हे बनशी गहू हे अशा पद्धतीचे असतात आणि शक्यतो बनसी गहू थोडेसे महाग असतात, जवळपास ऐंशी ते नव्वद रुपये किलो इतकं तुम्हाला हे गहू मिळतात. पण शेवयासाठी ह्याच गव्हाचा यूज करायचा. त्याचं कारण म्हणजे हे गहू जे आहेत ते खूप चिकट असतात, त्याचप्रमाणे पांढरेसुद्धा असतात. जर याच्या चपात्यासुद्धा खूपच पांढऱ्या अशा होतात. तर इथे माझी आई जी आहे ती जवळपास तीन किलोला थोडंसं कमी इतकं गव्हाचा इथे यूज केलेला आहे. हे मापटं जे आहे ते एक किलोचं आहे आणि तीन किलोला थोडंसं कमी इतकं गहू घेतलेलं आहे. तर आपण हे गहू जे आहेत ते धुवून घ्यायचं. ह्याच्यामध्ये सर्वप्रथम थोडंसं मीठ घालायचं. तर आई करते त्याच आईच्या पद्धतीने आपण हा व्हिडिओ जो आहे तो पाहिलेला आहे. आणि ह्याला आपण व्यवस्थित धुवून घ्यायचं, एकदम छान दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचं आणि जवळपास पाच मिनटं आपल्याला ह्याला भिजवत ठेवायचं आहे. उन्हाळा असेल तर तुम्ही दहा मिनटं जरी ठेवला तरी चालेल. तर मी इथं पाच मिनटं भिजून घेतलेलं आहे आणि हे आपलं तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने पाण्यामध्येच पाच मिनटं गहू ठेवायचं आहे. त्याच्यानंतर हे पाणी जे आहे ते काढून घ्यायचं आणि एकदम छानपैकी हे भिजतात. आणि ह्याचं कारण फक्त एवढंच की त्याचं टर्पल जे असतं ते आपल्याला काढायचं असतं किंवा गव्हाचा जो ब्राऊन भाग आहे तो आपल्याला इथं काढायचा आहे. तर तुम्ही हे अशा पद्धतीने गहू जे आहेत ते एखाद्या चाळणमध्ये काढू शकता किंवा माझ्याही जशा पद्धतीने टोपल्यामध्ये काढलेलं आहे त्याच्यातनं सुद्धा पाणी जे आहे ते गळतं. त्याच्यामुळे माझ्या आई जे आहे ते अशा पद्धतीने गहू जे आहेत ते ठेवलेलं आहे पाणी नितळण्यासाठी. तर आपल्याला काय करायचं आहे की एखाद्या स्टीलच्या चाळणमध्ये सुद्धा तुम्ही काढू शकता. तर हे एक आपल्याला अशा पद्धतीने पाणी सगळं काढून घ्यायचं आहे आणि एक दोन ते तीन मिनटानंतर तुम्ही इथं पाहू शकता पाणी सगळं नितळलेलं आहे. मग अशा वेळी आपण एक छोटंसं कापड घ्यायचं, सुती कापड, आणि त्याला व्यवस्थित असं गुंडाळून घ्यायचं, म्हणजे भिजण्याची प्रोसेस जी आहे ते होतं. आणि रवा जो आहे तो काढायचा असेल तर हे ही प्रोसेस जी आहे ती खूप महत्त्वाची असते, सुजी काढणे. तर इथं सुजी काढण्यासाठी गहू एका आपण सुती कापडामध्ये बांधून ह्याला आपण एक सात ते आठ तास ठेवणार आहोत. जर उन्हाळा जास्त असेल तर तुम्ही कमी वेळसुद्धा घेऊ शकता. तर एक सात ते आठ तासानंतर तुम्ही इथं पाहू शकता एकदम छान असे कोरडे झालेले आहेत आपले गहू. आणि जर तुम्ही सुती कापडामध्ये काप ठेवला तर हे जे गहू आहेत ते खूप छान कोरडे होतात. नंतर चक्कीतनं तुम्ही दळून आणायचं. जिथं सुजी काढलं जातं किंवा गव्हाची भरड जी आहे ती काढली जाते तिथं सुजी जी आहे ती काढून दिलं जातं आणि चक्कीमध्ये एकदम छानपैकी सुजी दळून पण दिली जाते. आणि इथं अशा पद्धतीने चाळण असते, मोठी आकाराची चाळण, जे तुम्ही ऑनलाईन जरी खरेदी केला तर हे अशा पद्धतीचं असतं. ह्याच्यामध्ये तुम्ही एकदम छान मोठ्यापासनं बारीक असे चाळण असतं ते तुम्ही ऑनलाईन जरी घेतला तरी काहीच हरकत नाही. आणि हे अशा पद्धतीने चाळून एकदम परफेक्ट तुमचं सुजी जे आहे ते बनतं. रवा काढताना आपल्याला शक्यतो लक्षात ठेवायचं आहे की एकदम छानपैकी चाळून घ्यायचं आहे. कोंडा आपल्याला सगळा वेगळा करायचा आहे. आणि गहू भिजवल्यामुळे काय होतं की कोंडा जो आहे तो ॲटोमॅटिकच लगेच निघतो. खूप अवघड नाही आहे आणि इझिली कोणी पण करू शकतो, एवढं सोपं आहे. पारंपरिक शेवयाचा जो स्वाद आहे तो एकदम छान असते. अशा पद्धतीने पाटावरची शेवयासुद्धा केले जातात, त्याच्यानंतर हातावरचे पण केले जातात. पण मशीनवर काय होतं की ती टेस्ट येत नाही जी हातावर अथवा पाट्यावर येत होती. पण शक्यतो ज्यांना ती टेस्ट खाऊन माहिती आहे त्यांना दुसरे शेवयाची खीर आवडणार नाही, हे मला माहिती आहे, कारण की मला चांगलाच अनुभव आहे. आणि एकदम छानपैकी आपल्याला हे पीठ चाळून घ्यायचं आहे. आणि बघू शकता रवाच आहे, फक्त आपल्याला तो फटकून वेगळा करायचा आहे. तर माझी आई एकदम छानपैकी रवा जो आहे तो फटकते आणि एकदम छानपैकी रवा पांढरा शुभ्र असा निघतो, थोडासुद्धा कोंडा त्याच्यामुळे निघत नाही. तर चाळून घेताना लक्षात ठेवायचं की आपल्याला दोन ते तीन वेळा तीच प्रोसेस करायची आहे, म्हणजे इझिली जो रवा आहे, पीठ आहे ते साईडला होतं आणि एकदम छानपैकी मिक्स पण होतो. तर शक्यतो तुम्ही जर ऑनलाईन चाळण घेतला, त्याच्यामध्ये चार प्रकारचे जे चाळण असतात त्या चारही प्रकारचा यूज केला तर तुम्हाला वस्त्रगाळसुद्धा करायची गरज नाही, कारण तो इझिली जो आहे तो निघतो. आणि बघू शकताय अशा पद्धतीने जाडसर कोंडा आहे इथं आणि त्याच्यामध्ये रवासुद्धा आहे. तर माझी आई काय केली की सगळं फटकून त्यातलं रवा जो आहे तो काढलेली होती आणि त्याच्यामुळे तो एकदम छान असा झालेला आहे. तर इथं बघू शकता हे सगळ्यात बारीक चाळण ज्याला आपण मैदा चाळायचं म्हणतो त्यातनं सुद्धा कोंडा निघत आहे. जर तुम्ही पाहिला तर बघू शकता एकदम छानपैकी त्यातनंही लालसर भाग जो आहे तो काढला जातो आणि खाली नुसतं पीठ राहिलं जातं. तर इथं बघू शकता जशी सकाळची वेळ होती आणि एकदम छानपैकी माझी आई जी आहे ते कोंडा सगळं फटकत आहे. थोडं थोडंसं घ्यायचं आणि काय अवघड नाही आहे, तुम्ही नुसतं फुकून एखाद्या ताटामध्ये सुद्धा करू शकता, पण शक्यतो सूप वापरावं कारण की ते इझी पडतं. आणि एकदम छानपैकी पांढरा शुभ्र असा हा जो कोंडा आहे तो निघला जातो. तर माझी आई जी आहे ती अशा पद्धतीने करायला खूप परफेक्ट आहे. आणि बघू शकता एकदम छानपैकी जो रवा आहे तो निघालेला आहे, त्याच्यामध्ये लालसरपणाच नाही आहे. आणि हे सगळं आपल्याला फटकून घ्यायचं, हळूहळू असं दोन ते तीन वेळा फटकून घेतला की रवा एकदम छान निघतो. बघू शकता इथे एकदम पांढरा शु शुभ्र असा बारीक रवा, जाड रवा निघालेला आहे. जसं आपण बाजारात रवा विकत आणतो तसाच पद्धतीचा रवा जो आहे तो घरी बनवला जातो. हे बघा, आणि शक्यतो हातावरच्या शेवयाला हा रवा काढणं आवश्यक आहे. जर तुमच्याजवळ कोंडा असेल तर तो जो आहे तो व्यवस्थित शेवया होत नाहीत, त्याचे लालसर शेवया होतात. तर इथं बघू शकता एकदम छान बारीक सुजी, त्याचप्रमाणे जाड सुजी त्याच्यापेक्षा बारीक निघालेला आहे. त्याचप्रमाणे मैदासुद्धा वेगळा केलेला आहे. म्हणजे घरच्या घरी आपण रवा बनवला आणि त्याच्यापासून शेवया जे आहेत ते करता येतात. आणि हे सगळं जे आपण ते मिक्स करायचं. इथं बघू शकता मैदा आहे एकदम बारीक आहे आणि एकदम छानपैकी मैदा जो आहे तो वेगळा झालेला आहे. आणि माझी आई सगळ्यात लास्ट जी बारीक चाळण असते त्याच्या पद्धतीने अशा पद्धतीने मैदा जो आहे तो चाळत आहे. आणि एकदम छानपैकी हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. मैदा खाली जो आहे तो रवा आहे आणि वरती एक किलो इतकं मैदा निघालेला आहे. आणि हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करून ठेवून तुम्ही शेवया जे आहेत ते बनवू शकता. तर हे पीठ आहे जे आपण त्याच्यामध्ये रवा मिक्स केलेला आहे, त्याचप्रमाणे मैदा मिक्स केलेला आहे, जाड रवासुद्धा इथं मिक्स केलेला आहे. तर माझी आई सगळं फटकून व्यवस्थित असं काढलेलं होतं आणि ते सगळं इथं मिक्स करते आणि मिक्स करूनच शेवया जे आहेत ते करायचे असतात. आणि खूप अवघड नाही आहे आणि खूप इझी पद्धतीने पारंपरिक रेसिपी आहे, त्याच्यामुळे आपण हे करणं आवश्यक आहे. तर बरेच मला कमेंट्स आले होते जेव्हा मी पहिल्यांदा व्हिडिओ अपलोड केला होता, तर म्हणून एकदम प्रॉपर असा व्हिडिओ तयार केलेला आहे आणि खूप छान पद्धतीने तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर आता माझी आई काय करते की एक किलो इतकं पीठ घेते. आणखीन एक तुम्हाला सांगायचं राहिलं तर ह्या पूर्ण सुजीमध्ये जवळपास तीन किलोला थोडंसं कमी इतकं जे गहू घेतले होते त्याच्यापेक्षा अडीच किलो इतकं पीठ निघालेलं आहे. म्हणजे बघू शकता कोंडा जास्त निघालेला नाही आहे. जर तुमचं परफेक्ट जर गव्हाचं प्रोसेस झाला असेल तर कोंडा पण तुम्हाला जास्त वेस्टेज होणार नाही आहे. तो कोंडा तुम्ही गायींना देऊ शकता किंवा त्याचप्रमाणे चिक्की वगैरे काढताना त्याचे पापडसुद्धा करू शकता. तर इथं माझ्या आईने एक किलो पिठाचं एकदम छान असं पीठ मळायचं आहे. पीठ मळताना पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला जास्त सैल पीठ नाही मळायचे किंवा जास्त घट्टही मळायचं नाही. एकदम परफेक्ट, जसं आपण चपाती चपाती करताना पण काही काही वेळा काही लोकं पातळ करतात आणि काही लोकं घट्ट करतात, पण शक्यतो सेमी सॉफ्ट डो आपल्या आवश्यक आहे. जर तुम्ही जास्त पातळ इथं पीठ मळला तर एक प्रॉब्लेम होतो, तो म्हणजे चिकट होतं. शेवया जे आहेत ते आपल्याला व्यवस्थित करता येत नाहीत आणि जर करता आले तर ते एकमेकाला चिटकून बसतात. तुम्ही त्याला कितीही तूप लावला, कितीही काय लावलं तर फरक पडत नाही. तर इथे पीठ मळताना ह्याच्यामध्ये मीठ वगैरे काही घालायचं नाही आहे, असंच नुसतं पीठ मळून ठेवायचं. एकदम छानपैकी तीन ते चार तास भिजवून घेऊ शकता. म्हणजे तुम्ही जर सकाळी शेवया करणार असाल तर हे पीठ जे आहे ते मळून ठेवू शकता, अथवा तुम्ही जेव्हा शेवयाला बसणार आहे दुसरी बॅच जी समजा मळायची असेल तर तीही तुम्ही मळू शकता. एकदम छानपैकी पीठ जे आहे ते मळून तयार करायचं आहे आणि ह्याला आपण एक दोन ते तीन तास ठेवला तरी काहीच हरकत नाही. जेवढं जास्त भिजेल तेवढे जास्त शेवया जे आहेत ते खूप छान होतात. तर ह्याला आपण असंच ठेवून देऊया आणि नंतरची प्रोसेस करूया. तर एक दोन ते तीन तासानंतर शेवया करताना त्याच्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. त्यासाठी इथं माझ्या आईने आहे एक मूठ इतकं मीठ घेतलेलं आहे. मीठ अशा पद्धतीने घालायचं म्हणजे एकदम छानपैकी शेवयामध्ये मिक्स सॉरी पिठामध्ये जे आहे ते मिक्स होतात. आणि बघू शकता एकदम छान पीठसुद्धा आपलं भिजलेलं आहे. तर शेवया करतानाच आपल्याला मीठ घालायचं आहे. जेव्हा आपण शेवया करतो त्याच टायमाला अशा पद्धतीने मीठ घालून घ्यायचं. इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की मीठ थोडं जरी कमी जास्त झालं तर शेवया जे आहेत ते ख बिघडतात. बऱ्याच जणांना प्रश्न येतो की हे जास्त प्रमाण आहे मीठ. हो, जास्त आहे, कारण की हातावरच्या शेवया करताना मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त असतं, पण ते शेवयाची खीर खाताना तुम्हाला जाणवणार नाही. आणि एकदम छानपैकी मीठ मिक्स होऊन घ्यायचं. जर मीठ एखाद्या वेळेस तुमच्या शेवया चिटकत असतील किंवा करता येत नसतील किंवा तुटत असतील तर हे अशा वेळी मीठ कमी किंवा जास्त झालेलं असतं. शक्यतो हे सगळे शेवया जे आहेत ते मिठावरच अवलंबून असतात. त्याच्यामुळे काय करायचं, मीठ आपल्याला एक मूठ किंवा जर तुम्हाला असं समजत नसेल तर एक माझी आई सोपी सा पद्धत सांगितली होती. ती म्हणजे आपली जी काडीपेटीची डबी असते त्याच्यामध्ये ती छोट आतल्या बाजूला जी काडी ठेवतात ती डबी जर तुम्ही ठेवली तर त्याच्याबरोबर सपाट आपल्याला मीठ घ्यायचं आहे. असंही तुम्ही मीठ घेऊ शकता. तर टेबलस्पूनमध्ये मोजता नाही आलेलं मला, कारण त्याचं कारण मी माझे मेजरिंग कप घेऊन गेले नव्हते आणि शक्यतो हे शेवया जे आहेत ते आईच करते आणि एकदम परफेक्ट असे शेवया होतात. तर पीठ मळताना तुम्ही बघू शकता आई कशा पद्धतीने मळलेले आहे. एकदम छान आपल्याला हे पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे पीठ जे आहे ते खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम छान मऊ होतं. तर इथं माझी आई दोन भाग केलेली आहे आणि एकदम छानपैकी आपल्याला हे पीठ जे आहे ते कुटून घ्यायचं आहे. तर खलबत्ता जो आहे तो स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्याला आपण तूप लावून घ्यायचं आणि एकदम छानपैकी तूप लावून आपल्याला हे जे पीठ आहे ते कुटून घ्यायचं आहे. एकदम छान मऊ होतात आणि एकदम परफेक्ट असं कुटला की आपल्या शेवयाची तार जी आहे ती खूपच मस्त येते. तर इथं एकदम छानपैकी आई जी आहे ते पीठ कुटून तयार करते. तर इथं बघू शकता हे अशा पद्धतीने आपल्याला सगळ्याच बाजूने पीठ जे आहे ते एकदम छानपैकी कुटून घ्यायचं आहे. शक्य तितकं आपल्याला मऊ करून घ्यायचं आहे. आणि जेव्हा आपण पीठ एकदम छान कुटतो त्याच्यामध्ये बबल्स येतात आणि ते बबल्स एकदम छान जवळनं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि पीठ अशा पद्धतीने पिठाला थोडंसं आपण आपटूनसुद्धा घ्यायचं आहे आणि तूप लावायचं. तर इथे आपण समान आकाराचे गोळे जे आहेत ते बनवत आहोत आणि शक्यतो गोळे बनवताना एकदम छोटे आकाराचे बनवायचं, त्याचे शेवया करायला खूप सोप्या जातात. आणि इथं बघू शकता पिठामध्ये बबल्स कसं ओळखायचं ते मी तुम्हाला दाखवते. जेव्हा आपण पीठ अशा पद्धतीने हे करतो त्यावेळेस पिठाला थोडंसं दाबून पाहायचं आणि दाबून बघितल्यानंतर हे अशा पद्धतीने पिठाला एकदम छान असं बबल्स येतात. आणि ही खूण आहे किंवा हे मेन आहे की जेव्हा आपण शेवया करतो त्याचं पीठ जे आहे ते अशा पद्धतीने होणं आवश्यक आहे. पीठ जर असं झालं की तुमच्या शेवया बिघडणारच नाही आहेत. काही टिप्स असतात ते आपल्याला फॉलो करावेच लागतात. ते एक पारंपरिक आहे, नवीन पिढीला हे बिलकुलच माहिती नाही आहे, त्याच्यामुळे आपण हे डीपमध्ये पाहत आहोत. तर गोळे केल्यानंतर तूप लावून अशी अशा पद्धतीने ठेवायचं, त्याच्यावर ओला कापड ठेवायला विसरू नका, नाहीतर मग पीठ कोरडं होतं आणि मग शेवया होणार नाही. शेवया करताना हे अशा पद्धतीने करणं आवश्यक आहे, म्हणजे एकदम छानपैकी एकसारखं येतं आणि एकदमच तीन ते चार करून ठेवायचं आणि ही प्रोसेस असते.
तर इथं आमचे काकू जे आहेत ते करतायत, म्हणजे शेजारी जे आहेत ते सगळे मिळून करतात. म्हणजे प्रत्येकाच्याच घरी शेवया केल्या जातात आणि सगळ्यालाच हातावरच्या शेवया आवडतात. आणि अशा पद्धतीने पीठ जे आहे ते शेवया करून घ्यायच्या. तुम्ही जर लक्ष देऊन पाहिला तर नक्कीच तुम्हाला ते जमेल. बऱ्याच जणांना कमेंट्स असते की बाबा हे शेवया खूप किचकट आहे की किंवा खूपच अवघड आहे प्रोसेस, पण ह्या शेवया जर तुम्हाला एकदा करायची सवय पडली तर दुसऱ्या शेवया तुम्हाला लाग चवीला लागणारच नाहीत. किंवा मशीनवरचे असतील किंवा रेडीमेड शेवया जे मिळतात त्याला कम्पेअर करू शकत नाही. तर इथं बघू शकता हे अशा पद्धतीने आपल्याला शेवया जे आहेत ते तयार केलेलं लागतं आणि त्याच्यावर आपल्याला सुती कापड ठेवणं खूप महत्त्वाचं असतं. उन्हाळ्यात जेव्हा हे करतो ते लगेच हडकतं, कारण की गरमी असते आणि एकदम छानपैकी हे आपल्याला हे अशा पद्धतीने वळून घ्यायचं असतं. आणि बघू शकताय दोन्ही बोटाचा आपण एकदम छान समान वळणी जी असते ती करायची असते. जर तुम्हाला शक्यतो सुरुवातीला येत नसेल तर तुम्ही आपला जो दोरा असतो गजरा करायचा जाडसर, त्याच्याने तुम्ही प्रॅक्टिस करू शकता, म्हणजे तुम्हाला शेवया वळताना काहीच अडचण येणार नाही. तर इथं बघू शकता हे डाव्या हाताने आपल्याला एकदम छान वळायचं आणि उजव्या हाताने वळत वळत पुढे ढकलायचं. हे अशा पद्धतीने शेवया जे आहेत ते केले जातात. तर एकदम स्लोमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. व्हिडिओ खरंच खूप मोठा झालेला आहे, तरी देखील मी तुम्हाला डिटेल सांगण्याचा मी इथं प्रयत्न केलेला आहे. जर मी हे फास्ट फॉरवर्ड केलं असतं तर तुम्हाला ते व्यवस्थित दिसलं नसतं. आणि आपल्याला डाव्या हाताचा योग्य उपयोग करून उजव्या हाताने योग्य अशी तार जी आहे ती वडायची असते आणि अशा पद्धतीने शेवया जे आहेत ते केले जातात. जर ही तार जी आहे जर ती तुटत असेल तर समजावं की ह्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण जे आहे ते खूप कमी आहे, कारण की कमी असलं किंवा जास्त असलं मिठाचं प्रमाण तरी हे तार जे आहे तुटतात. आणि हेच महत्त्वाचं असतं की मिठाचं योग्य प्रमाण इथं घेणं आवश्यक आहे. जर मीठ कमी झालं तरी ही तार जी आहे ती आपल्याला वळता येत नाही आणि मीठ जास्त असलं तरी ही तार जी आहे ती वळता येत नाही. त्याच्यामुळे शक्यतो एकदम करेक्ट मीठ इथं वापरावं. तर दुसरी बॅचसुद्धा ही लगेच तयार केलेली आहे. दुसरी बॅच आपण जेव्हा करतो ना तेव्हा आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायचं की पहिल्या शेवयाची सगळं प्रोसेस झाली की शेवया करायचे चालू झाल्या आणि त्यावेळेस आपल्याला हे जे आहे ते दुसरी बॅच करायची असते. तर एक किलोचं पीठ आपण त्यातलं निम्मं निम्मं केलं होतं, हे तेच पीठ आहे. तर इथं एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही शेवया करतात ते शक्यतो एक एक किलोचं मेजरिंग करूनच घ्यायचं. जर तुमच्याकडे मापटं नसेल तर तुम्ही ज्या एखाद्या भांड्याने मा जर किलोनी असेल किंवा भांडं असेल तर त्याच्यानेच तुम्ही हे मोजून घ्यायचं आणि त्याच डबा किंवा एखादं पातेलं असेल त्याला तुम्ही मोजलं असेल त्याच मोजणीने तुम्हाला पीठ पण मोजायचं आहे. ही एक गोष्ट आहे.
आणि एकदम छानपैकी तूप लावायचं. तुपाचा जास्त इथं आपल्याला वापर करायचा नाही आहे आणि ज शक्यतो तुपाचा जर जास्त वापर केला तर शेवया जे आहेत ते वर्षभर ठेवायचे असतात, त्याचा वास येऊ शकतो, त्याच्यामुळे तूप थोडंसं कमी वापरायचं आणि शेवया जे आहेत ते वळवायचं आहे. आणि हातावरसुद्धा आपण इझिली घेऊ शकतो, तेवढे काय अवघड नाही आहे. तर ह्या वर्षी मीही हातावर घेण्याचा प्रयत्न केला आणि मला एकदम छान जमलं. तर पारंपरिक रेसिपी आहे, आपल्या नवीन पिढीला माहिती असणं आवश्यक असतं, त्याच्यामुळे आपण ही रेसिपी घेऊन आलो. तर शेवया करताना अशा पद्धतीने एखादं स्टँड असेल किंवा एखादी काठी असेल, त्या काठीवर आपल्याला हे शेवया जे आहेत ते घालायचं आहे. खाली एक पेपर अंथरायचा आणि हातावर बघू शकताय, माझी आईच शक्यतो हातावर घेते, तर ह्या वर्षी मीही हातावर घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि खूप छान पद्धतीने घेतं. आईने मला कसं घ्यायचं हातावर ते सांगितलं. हातावर घ्यायलासुद्धा एक कला असते आणि शक्यतो हातावर घेताना तुम्हाला जास्त अवघड असं वाटत नाही, कारण की एक हात आपल्याला उलटा करायचा आहे आणि एक हात सवासं करायचा आहे, तर सगळ्यांनाच नक्कीच जमेल. तर इथे आम्ही सगळे मिळून शेवया करतोय आणि खूप लवकर होतात. ज जवळपास तुमच्या वेळेनुसार तुम्ही शेवया जे आहेत ते करायचं. तर इथं बघू शकताय अशा पद्धतीने आपल्याला शेवया जे आहेत ते करायचे असतात. तर शक्य तितकं आपल्याला शेवया जे आहेत ते हातावर घेताना अशा पद्धतीने बघू शकता. ते ओला कापड ठेवला की शेवया जे आहेत ते एकदम छान असं लांबली जातात. जर तुमचा इथं मिठाचा वापर कमी असेल तर शेवया तुटतात इथेच, असं होत नाही. तर आईला भरपूर वर्षाचा एक्सपिरियन्स आहे आणि म्हणून एकदम छानपैकी आईला त्याचा अंदाज जो आहे तो समजलेला आहे. तर शक्य तितकं तुम्हाला जेवढं लांब करता येतील तेवढं लांब तुम्ही करून घ्यायचं. आणि काठीवर घालताना पण एक गोष्ट लक्षात ठेवा की हे आपल्याला हे अशा पद्धतीने काठीवर घालायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही शेवया करतो ना त्यावेळेस अशा पद्धतीने एकसारखं करायचं. तर इथे तुम्ही जाड शेवया घालायची नाही किंवा खूपच पातळ अशी शेवया घालायची नाही. त्याच्याने काय होतं की जाड असले की ते लवकर वाळत नाहीत आणि पातळ असलं की शेवया जे आहेत ते लगेच वाळतात आणि मोडतात. त्याच्यामुळे शक्यतो मीडियम साईजमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. तर इथे बघू शकताय मी हे शेवया काढलं आणि त्याची क्लिप जी आहे ती मी मिस केलेली आहे. तर काढताना आपल्याला ज्या दिवशी आपण शेवया करतो त्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला शेवया जे आहेत ते काठीवरनं काढायचे आहेत आणि मग उन्हात सुकवायचं आहे. जर पूर्णपणे जर काठीवर तुम्ही वाळवला की शेवया काढताना खूप मोडतात, त्याच्यामुळे शक्यतो एक टेप आहे आणि ती क्लिप जी आहे ती माझ्याकडनं मिस झालेली आहे. शक्यतो दुसऱ्या दिवशी तुम्ही काढून घ्यायचं शेवया, एकदम छान जमतात. तर इथं बघू शकता हे शेवया एकदम छानपैकी आपल्याला वाळवायचे आहेत. मी आता हे उन्हात दोन ते तीन दिवस वाळवणार आहे.
आणि त्याच्यानंतर आपण ह्याला वर्षभर स्टोअर करून ठेवू शकतो. I hope तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.